तर मित्रांनो, आज अ, काटापूर येथे एक भव्य असं छकडी स्पर्धा चालू आहे आणि आज अ, गट क्रमांक तीन मध्ये एक लढत पाहायला मिळाली, अ, ते म्हणजेच देव बकासुरच्या गटात. तर अ, या गटामध्ये लढत झाली आणि ते दोन नंदी आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आपण नेवासा तालुक्यात डोईफोडे.
नाव नाव आपलं काय?
अमोल.
अ, तर अ, गट क्रमांक तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली होती.
हा,
काय सांगाल, आज अ, देव बकासुरच्या गटात अ, लढत पाहायला मिळाली?
आज म्हणजे आम्ही आलो मैदानात, आमच्या गटात बकासूर पळणार होता, तर आम्ही त्याच्याबरोबर कधी न पळलो, पण त्याच्या गटात पळायला आम्हाला संधी मिळाली.
हा,
पण चांगल्यापैकी गाडी पळाली, चांगल्यापैकी घासाघास केली आमच्या बैलांनी.
नक्कीच अ, कुठेतरी बा- नशीब म्हणजे अ, चांगली गाडी पाहिली तुमची. पण आपल्या नंदींची नावं सांगा मला.
यो सोन्या, यो रॅम्बो.
हा, अ, कसं काय अ, ग- घरचा साज आहे का?
हा घरचा साज, घरचा ड्रायव्हर, घरचाच साज, बैल घरचे सगळे.
अ, तुम तुम्ही बर, तुम्ही तुमचं गाव कुठलं?
नेवासा.
नेवासा. नेवासावरून कधी आलाय तुम्ही इकडे काय?
काल रात्री आलो होतो बारा वाजता.
बर, ज्यावेळी खाली गाडी अ, गटाला गेली त्यावेळी ते बकासूर आहे त्यावेळी पण तुम्ही पळाला, म्हणजे काय तुम्हाला हार जीत नव्हती थोडक्यात.
पळावला. हा नाही, त्याच्याबद्दल काही नाही, त्याच्यात गटात पळवायला संधी मिळाली, इथलंही झालं.
नक्कीच. आणि कुठेतरी मित्रांनो यांची टीम पण बघू शकता. अ, कसं वाटतं एकंदरीत आजचं मैदान कसं आहे आजचं काय?
मैदान एकदम छान आहे. ते मैदानातले म्हणजे इथं नियोजन बी एकदम व्यवस्थित आहे, बाकी काही अडचण नाही.
अ, धाकधूक वाटत होती का आज? कारण अ,
नाही नाही काहीच नाही, धाकधूक नाही, काही नाही, काही नाही.
एक बर, नक्कीच. अ, काय सांगाल आपल्या नंदींची खासियत काय सांगाल?
नंदीची खासियत म्हणजे काय, म्हणजे घरचाच साज आहे आमचा, पण बकासूरच्या गटात पळाल्यामुळं म्हणजे गटात पळाल्यामुळं चांगल्यापैकी बैलांनी घासाघास केली, त्यामुळं ते आम्हाला त्याच्या पण काय एवढे म्हणजे एवढे लय अपेक्षा म्हणजे हे नाही.
हा, नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं सातारी छकडी होती आणि नाशिक रिंगी होती आणि चांगली दोन्ही पण छकडी पळतायत आज हे दाखवून दिलं.
हो,
अ, कसं वाटतंय अ, छकडी आपली सातारा छकडी कधी पळालाय का काय?
नाशिक रिंगी होती.
सातारा छकडी कधी पळाला नाही तुम्ही?
नाही
नाही. अ, नाशिक रिंगी म्हणजे आता तुम्ही पळवताय, कसं वाटतंय एकंदरीत काय?
नाही, पळावला एकदम व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
चांगलं वाटतं पळवायला.
हो
याच्या आधी आपला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये सोन्याने हा पळाला आहे का? ती तीन फेऱ्याच्या मैदानात ह्याच्या आधी पळाली का गाडी कधी?
नाही, हे पहिलाच मैदान,
म्हणजे आता तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळायला तुम्ही.
पहिल्यांदाच घोडा बैलातलं बैल आहे.
हा, आपल्या भागात हे कुठल्या सेकंद घाटात पळता का घाटात पळता तुम्ही?
नाही, तिकडे घोडा बैल क्षेत्रात, घोडा बैल, घोडा बैल.
कशात? घोडाबैलमध्ये पळतात?
हो,
दोन्ही पण घोडाबैलमध्येच पळतात.
दोन्ही पण
मग तीन पेऱ्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही काढले का?
पहिल्यांदाच
मग आज अ, चांगली लढत पण दिली, म्हणजे पहिल्यांदा पहिलंच मैदान.
चांगली लढत दिली. हो, पहिलंच मैदान
नक्कीच. म्हणजे कुठे कुठेतरी बकासूरच्या गटात पळाल तर उजेडात नंदी येतात, तसं आज झालं थोडक्यात.
उजाडात आज. हो,
अ, नक्कीच. आणि तुमची सगळी टीम आहे का ही?
ही सगळी टीम.
बरं, नक्कीच. मित्रांनो ब- बघू शकता आपण अ, अ, खऱ्या अर्थानं रेनबो आणि रेनबो आणि कोणता सोन्या.
सोन्या,
अ, काय सोन्याबद्दल काय सांगा, किती वर्षाचा काय?
सोन्या हा किती झालं, कसं झालं सांगा.
अडीच तीन वर्षाचा झाला.
अडीच तीन वर्षाचा आहे. मित्रांनो बघू शकता, घोडा गाडीमध्ये पळता का तिकडं?
घोडा बैल मध्ये.
घोडा बैलमध्येच.
मित्रांनो, सोन्या आणि रॅम्बो पण आहे. अजून अं, तुमच्या अजून दोन नंदी आहेत, त्यांचं नाव काय आहे?
यांची नाव काय?
त्यांचं सर्जा आणि तो शंभो.
सर्जा आणि शंभू.
त्यांची फेरी बाकी.
ते कुठल्या ह्याच्यात पळतात काय?
ते कशात पळतात? ते पण घाटात पळतात का?
घाटातच पळतात का?
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. संतोष दादाभाऊ लबडे, निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
म्हणजे तुमच्या आज आंबेगाव म्हणजे इथं पुणे जिल्ह्यातच मैदान आहे थोडक्यात.
हो, मैदान एक नंबर भरवले गावकऱ्यांनी.
कसं वाटतंय एकंदरीत मैदान आजचं? बर, आज कोणते नंदी आणले तुम्ही?
आज सर्जा आणि शंभू.
बर, आज अं, जोडी पाळणार आहे काही?
हो, ही जोडी पळणार आहे.
घरचा साज आहे का?
हो,
अं, मित्रांनो, आणि किती वेळा गटात आहे?
पस्तीस नंबरला
आठ तास. बर, मग चकडी कुठली असणार आहे? सातारी का आपली रिंगी?
रिंगी.
रिंगी चकडी.
हा,
ड्रायव्हर कोण?
अमोल ड्रायव्हर, नेवासा.
अमोल नेवासा.
हो,
अं, तुमची टीम कोणती कोणती? सगळी तुमची टीम आहे आणि नंदी तुमच्या पैसे असतात सगळे?
हा, ही सगळी आमचीच टीम आहे एक. हो, नंदी आमचीच आहे सगळं.
अं, काय सांगाल आता तीन फेऱ्याचं मैदान किती आहे नंदींचं?
अं, नाही, पहिल्या वेळेसच ही सगळी नवीन.
बर,
हो, हे घोडागाडीमध्ये पण पळालेले आहेत पहिले.
हां हां बर. नक्कीच दादा, आज अं, गट पास होऊन तुम्हाला गुलाल करेल हीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता, अं, ही सर्व टीम आहे. तुम्हाला शुभेच्छा सर्वांना.